संत वामन महाराज इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे योग दिन साजरा. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील संत वामन महाराज इंग्लिश स्कूल येथे दिनांक एकवीस जून रोजी योग दिवस साजरा करण्यात आला. योग ऋषी स्वामी रामदेव महाराज यांच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय स्तरावर एकवीस जून हा योग दिन म्हणून स्वतंत्र साजरा करण्यात येतो. अकराव्या योग दिनाचे औचित्य साधून मानोरा धामणी येथील संत वामन महाराज इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे हा योग दिवस साजरा करण्यात आला. आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीतील शरीर आणि मन दोन्हींचे आरोग्य जपणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे जगभरात योग दिन साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने येथे हा योग दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर सुहास देशमुख यांनी योगविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाला शाळेचे अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, डॉक्टर सुहास देशमुख, अभिजित देशमुख, प्रिन्सिपल इंगळे मॅडम, भाजपाचे तालुका अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले, सुदामा तायडे, डॉक्टर भास्कर धामणीकर, अमोल राऊत, दिगंबर लोंढे, पतंजली योगचे जीवन भोयर, संजू भोयर, सदाशिव खोडके, संतोष शर्मा, मोहन पाटील, दिलीप पुरोहित, सदानंद पाटील, धोत्रे टेलर, राजू भोयर, डॉक्टर महेंद्र चव्हाण, लायन्स क्लबच्या रजनीताई देशमुख, घोंगे मॅडम, प्रतिभाताई देशमुख, वंदना पाटील, जगलपुरे मॅडम, ठाणेदार प्रवीण शिंदे व त्यांचा स्टाफ, वन विभागाच्या अधिकारी, शाळेच्या कर्मचाऱ्यांसह परिसरातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.